शेतकरी मित्रांनो, आज आपण अकरा चौवेचाळीस अकरा या एन पी के खताबद्दल माहिती घेणार आहोत. हे खताचा उपयोग काय आहे मित्रांनो, हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नोटिस नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, हे झोटॉल नागार्जुना कंपनीचं आहे मित्रांनो, अकरा चौवेचाळीस अकरा एन पी के. याचा जबरदस्त असा रिझल्ट आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आपल्याला हळद पिकामधील शेंड्यांची वाढ, फुटव्यांची वाढ नंबर एक करते मित्रांनो हे. त्याचबरोबर मुळ्यांची वाढसुद्धा करते. अशा झोटाल या कंपनीचे अकरा चौवेचाळीस अकरा पहा मित्रांनो, एन पी के बारा एकसष्ट झिरो ऐवजी मित्रांनो ही वापरा, नंबर एक रिझल्ट आहे. मित्रांनो, यामध्ये वॉटर सोल्युबल खताचा वापर करायचा आहे अकरा चौवेचाळीस अकरा. मित्रांनो, याच्यामध्ये तीन घटक आहेत, अकरा टक्के नत्र, चौवेचाळीस टक्के फॉस्फरस आहे मित्रांनो, त्याचबरोबर अकरा टक्के पोटॅश आहे. आणि हे तीन घटक यामध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. याचा वापर वाढीच्या अवस्थेमध्ये पाहू शकता आपण केलेला आहे. कशी हळद आहे, फुटे पण मित्रांनो पहा तुम्ही, दोन दोन तीन तीन फुटे मित्रांनो निघत आहेत पहा. पुन्हा मित्रांनो याची शेंड्याची वाढसुद्धा होते आणि मुळ्यांची वाढ होते मित्रांनो याच्यापासून. खूप उपयुक्त खत आहे मित्रांनो हे. तर याचा उपयोग आपण ड्रेंचिंगसाठी एकरी चार ते पाच किलो घेऊ शकतो मित्रांनो, पाहू शकता. आणि हे ए ग्रेडचा वापर आहे मित्रांनो, याच्यात ए ग्रेड वापरलेला आहे. इतर पिकामध्ये सुद्धा वापरता येते आपल्याला. पाहू शकता मित्रांनो याची हाईट वगैरे कशी कशी आहे मित्रांनो, पहा तुम्हीच. मित्रांनो, बारा एकसष्टमध्ये आपल्याला हे फक्त फुटव्यांचीच वाढ होते. याच्यामध्ये मित्रांनो फुटवे पण होणार, मुळ्यांची वाढ आणि शेंड्यांची वाढ मित्रांनो, म्हणजे शेंडे हे पानाचे आकार पण वाढतो मित्रांनो पानाचा. मित्रांनो, एकदा वापरा तुम्ही, चांगला रिझल्ट आहे याचा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.